रोटरी क्लब ऑफ Kolhapur आयोजित आणि गोयंका सिंडिकेट प्रायव्हेट लिमिटेड पुरस्कृत राज्यस्तरीय ऊर्जा दोन हजार पंचवीस कर्णबधीर विद्यार्थी कला महोत्सव आज उत्साहात पार पडला. कर्णबधीर विद्यार्थ्यांनी प्रभावी कलाविष्कार सादर करून महोत्सवाची रंगत वाढवली. कर्णबधीर मुलांसाठी ऊर्जा देणारा हा कार्यक्रम असल्याचं रोटरीचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर अरुण भंडारे यांनी सांगितलं. कर्णबधीर विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी रोटरी क्लब ऑफ Kolhapur च्या वतीनं राज्यस्तरीय ऊर्जा महोत्सव घेण्यात आला. स्पर्धेत महाराष्ट्र आणि गोवा इथल्या पंधरा शाळांमधील एकशे सत्तर विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी रोटरी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर अरुण भंडारे, छाया घाटगे आणि लता नायक, हर्षवर्धन तायवाडे पाटील यांच्या उपस्थितीत स्पर्धेचं उद्घाटन झालं. ग्रुप डान्स, सोलो डान्स, वाचा स्पर्धा, लघुनाटिका, वेशभूषा स्पर्धा अशा विविध प्रकारांमध्ये विद्यार्थ्यांनी आकर्षक सादरीकरण करून प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. स्पर्धेच्या निमित्तानं कर्णबधीर विद्यार्थ्यांमध्ये उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. स्पर्धेतील विजेत्यांना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आली. रोटरीनं एक आगळा वेगळा प्रकल्प राबवल्याचं अरुण भंडारे यांनी सांगितलं. कर्णबधीर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद त्यांच्या जीवनात ऊर्जा देणारा ठरल्याचं भंडारे यांनी नमूद केलं. रोटरी क्लबचे अध्यक्ष प्रदीप कारंडे, निलेश कुत्ते, युथ सर्व्हिसचे धीरज बठेजा, शोभा अरविंद आणि ऊर्जा दोन हजार पंचवीस कमिटीच्या सदस्यांच्या प्रयत्नांमुळे हा कार्यक्रम वेगळ्या उंचीवर गेला. यावेळी स्पर्धेचे प्रायोजक अरुणकुमार गोयंका, सुनीता गोयंका यांच्यासह शिक्षक, पालक उपस्थित होते.